नवापूर तालुक्यातील धनबर्डी येथील धोकादायक जीर्ण पुलाबाबत धनबर्डी येथील ग्रामस्थांचे तहसीलदारांना निवेदन. या निवेदनात म्हटले आहे की, नवापूर तालुक्यातील नागझरी ते धनबर्डी गावाला जोडणाऱ्या एकमेव रस्ता व रस्त्यावरील फरशी पुलाबाबत महोदय सबब धनबर्डीकडे जाणाऱ्या रस्त्यावर फार वर्षापासून फरशी पूल बांधण्यात आला होता. परंतु दिवसेंदिवस पाहता रस्ता एकमेव असल्यामुळे ये जा करिता व पावसामुळे नदीला पूर आला की नेहमी पुराचे पाणी पुलावरून जाते. कारण फरशी बांधकाम असल्यामुळे पुलाला उंची नसल्यामुळे पाणी नेहमी वरून जाते. त्यामुळे फरशी पूल अत्यंत धोकादायक स्थितीत आहे. ही नदी डोंगर माथ्यातून वाहत असल्यामुळे नदीला नेहमी मोठा पूर येतो. त्यामुळे ग्रामस्थांना व शाळकरी मुलांना, शेतकरी वर्गातील शेतकऱ्यांना ये जा करण्यासाठी दुसरा पर्यायी रस्ता नाही. पुरातून जीव धोक्यात घालून ये जा करावी लागते. दुसरे असे की काही आपत्कालीन परिस्थिती निर्माण झाल्यास काय करावे हा प्रश्न गावकऱ्यांना निर्माण होतो. तसेच काही दिवसांपूर्वी धनबर्डी येथील ग्रामस्थांना धडगाव, अक्कलकुवा सारखी परिस्थिती निर्माण झाली होती. दवाखान्यात जाण्यासाठी ग्रामस्थांना जोडी करून पेशंटला दवाखान्यात घेऊन जावे लागले होते. तरी अशा या गंभीर परिस्थिती लक्षात घेऊन बांधकाम विभाग, ग्रामपंचायत तसे प्रशासनाने तातडीने लक्षात घेऊन धनबर्डी येथील ग्रामस्थांची समस्या सोडवण्याकरता नवीन पुलाची निर्मिती करावे व त्यास मान्यता देऊन तात्काळ कामास प्रारंभ करावे, अशी अपेक्षा ग्रामस्थ करीत आहेत. तसेच संबंधित मागणीसाठी प्रशासनाने दुर्लक्ष केल्यास आगामी काळात होणाऱ्या विधानसभा निवडणुकीवर पूर्णपणे ग्रामस्थांचा बहिष्कार टाकण्यात येईल, याची दखल प्रशासनाने घ्यावी, अन्यथा पुढील परिणामास प्रशासन जबाबदार राहील, असे या निवेदनात म्हटले आहे. या निवेदनावर आनंद गावित, राजेश गावित, वसंत गावित, राहुल गावित, दीपक गावित, दिलीप गावित, दौलत गावित, रणजित गावित, दिवाणजी गावित, वेचा गावित, रणजित गावित, शिवाजी गावित, अर्जुन गावित, दिनेश गावित, तमू गावित, इलेश गावित, शिंगू गावित, लाजरेश गावित अशा ग्रामस्थांच्या सह्या आहेत व निवेदन देतेवेळी सर्व ग्रामस्थ उपस्थित होते. आपल्या परिवर्तन 24 न्यूजसाठी रसिक गावित, नवापूर तालुका प्रतिनिधी.